नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Psychovidyaमध्ये. आज आपण मानसशास्त्रातील एक खूप रंजक आणि महत्त्वाचा विषय शिकणार आहोत, तो म्हणजे एरिक एरिक्सन यांचा मनोसामाजिक विकास सिद्धांत. आपल्या आयुष्यभरात आपण अनेक बदल पाहत राहतो. बालपण, तारुण्य, प्रौढपण, वृद्धत्व या प्रत्येक टप्प्यात आपण काहीतरी नवीन शिकतो, काही संघर्ष पार करतो आणि आपली व्यक्तिमत्व घडवत असतो. हाच सांगणारा हा सिद्धांत आहे. या सिद्धांतात आपण हे खालील मुद्दे बघणार आहेत. एरिक्सन कोण होते, मनोसामाजिक विकासाचे 8 टप्पे कोणते, प्रत्येक टप्प्यातील संघर्ष काय आणि तो संघर्षचा परिणाम काय होतो, हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वप्रथम एरिक्सन कोण होते? एरिक्सन हे जर्मन अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते, मनोविश्लेषक होते. सिगमंड फ्रॉइड यांच्या विचारांपासून ते प्रेरित झाले, पण त्यांनी सिगमंड फ्रॉइडने सांगितल्याप्रमाणे विकास हा बालपणापुरता मर्यादित न राहता संपूर्ण आयुष्यभर चालणारी एक प्रक्रिया आहे. त्यांच्या मते व्यक्तिमत्वाचा विकास हा आयुष्यभर होत असतो. त्यांनी मानसिक विकासाचे 8 टप्पे सांगितले आहेत. तर ते प्रत्येक टप्प्यात त्यांनी तो विकास कसा कसा होत जातो हे त्यांनी एक्सप्लेन केलं आहे. त्यांच्या मते मुलांचा विकास हा फक्त शारीरिक नसून मानसिक व सोबतच समाजाशी जोडल्या जाणाऱ्या अनुभवांचा असतो. यालाच मनोसामाजिक विकास असे म्हणतात. मानवाचा विकास हा संपूर्ण आयुष्य चालत असतो. तो कसा? या 8 टप्प्यांमध्ये. या प्रवासात प्रत्येक वयोगटात एक संघर्ष असतो, म्हणजे कॉन्फ्लिक्ट, आणि तो संघर्ष म्हणजे दोन विरोधी भावना. कधी त्या विरोधी भावना विश्वास, अविश्वास असू शकतात, कधी परिश्रम, कधी हीनता, अशा प्रकारे त्या विरोधी भावना असतात. जर आपण हा जो संघर्ष आहे हा योग्यरित्या सोडविला, सकारात्मकरित्या जर तो सोडवला गेला तर आपल्यात चांगली गुणवैशिष्ट्ये निर्माण होतात. व्यक्तिमत्व हे सकारात्मक घडतं. पण हा विकास सोडवण्यात आपल्याला अपयश आलं तर व्यक्तिमत्वावर नकारात्मक परिणाम होत असतात. हे या सिद्धांताचे मूळ आहे. चला तर मग पाहूया एरिक एरिक्सन यांचे 8 टप्पे. पहिला, विश्वास विरुद्ध अविश्वास. हे मुलाच्या अगदी जन्मापासून सुरू होतं. हे जे वयाचं कॅल्क्युलेशन आहे या प्रत्येक पुस्तकात वेगवेगळं दिलं आहे. कुठे 0 ते 1 वर्ष, कुठे 0 ते 2 वर्ष, आणि तसंच ते एक दीड वर्ष पुढे मागे होत आले आहे. त्याच्यावर जास्त भर न देता त्या संघर्षात किंवा त्या टप्प्यात काय सांगितलं आहे हे महत्वाचं आहे. ते आपण आता बघूया. या काळात बाळ हे संपूर्णतः आपल्या पालकांवर, आपल्या आईवर, वडिलांवर किंवा जे कोणी घरात त्यांचे पालन पोषण करणारे असतात त्यांच्यावर तो पूर्णपणे अवलंबून असतो. त्याला यावेळेस अन्न, प्रेम, सुरक्षितता मिळाली तर त्याच्या मनात विश्वास निर्माण होतो आणि तो पुढील आयुष्यात आशावादी व जीवनाप्रती पॉझिटिव्ह अप्रोच त्याच्यात असतो, त्याच्यात विश्वास असतो. पण जर दुर्लक्ष झाले या स्टेजवर, जर त्याच्याकडे दुर्लक्ष झाले तर त्याच्यात अविश्वास व भीती निर्माण होते. बाळ हे या वेळेस पूर्णपणे पालकांवर अवलंबून असतं. उदाहरण, बाळाचं रडणं ऐकून आई वडील त्याला उचलतात, त्याची काळजी घेतात, तर त्याच्यात एक ट्रस्ट निर्माण होतो की माझे देखभाल करणारं, माझ्याकडे पाहणारं कोणीतरी आहे. पण तो बराच वेळ रडतो आहे, त्यांनी गादी ओली करून ठेवली आहे, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही, तर त्याच्यात अविश्वास निर्माण होतो. आणि पुढे हा अविश्वास त्याची जी कोणती नाती संबंध बनतात पुढील आयुष्यात तिथे तो दिसतो. काही लोकांना तुम्ही बघा की कोणावर ते पटकन विश्वास ठेवू शकत नाही, त्यांना ट्रस्ट इश्यू असतात. ते या स्टेजमध्ये जे त्यांच्याकडे निगेटिव्ह भावना त्यांच्या मनात निर्माण झाल्या असतात त्यामुळे ते होत असत. हा संघर्ष जर विरुद्ध दिशेने गेला तर व्यक्तिमत्वावर वेगळा वेगळा परिणाम होत असतो. आता पुढील स्टेज आहे स्वायत्ता विरुद्ध शंका किंवा लाज. आता या काळात मूल हे जे वयोगट आहे या काळात मूल हे स्वतः खाणे, चालणे, छोटे छोटे निर्णय घेणे हे शिकत असतो. तुम्ही लहान मुलांना ऑब्झर्व कराल, त्याच्यात मला काहीतरी करायचंय, मला हे स्वतः उचलायचंय, मला स्वतः खायचंय, तो पाडत असतो, खेळत असतो, अन्न पाडत असतो, पण त्याला ते स्वतःच्या हाताने करण्याची किंवा त्याला इंडिपेंडंट होण्याची या काळात तो हे निर्णय घेण्याची ताकद ठेवतो. पालकांनी जर या वयात त्याला प्रोत्साहन दिले, त्याच्या जे काही तो छोटे निर्णय घेतो किंवा जे काही तो ऍक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी शिकण्याचा जो प्रयत्न करतो, इंडिपेंडंट होण्याचा जो प्रयत्न करतो, तर त्याला जर प्रोत्साहन दिले तर मूल हा स्वावलंबी होत जातो, त्याच्यात कॉन्फिडन्स डेव्हलप होत जातो. पुढच्या स्टेजेसमध्ये तो इंडिपेंडंट होत जातो, त्याच्यात एक इच्छाशक्ती निर्माण होते. पण त्याला जर सतत थांबवलं जात आहे, त्याला सतत हे असं नको करू, ते तसं नको करू, किंवा तो करायला जातोय आणि ती गोष्ट आपणच करून देत आहे पालक, तर त्याच्यात स्वतःविषयी शंका, लाज निर्माण होते. तर हे असं होऊ नये म्हणून जेव्हा तो या स्टेजमध्ये असतो तेव्हा पालकांनी काळजी करण्याची गरज असते. तर नेक्स्ट स्टेज येते थर्ड स्टेज, म्हणजे पुढाकार विरुद्ध अपराध भावना, इनिशिएटिव्ह वर्सेस गिल्ट असं म्हणतात इंग्लिशमध्ये.
या वयात मुलं नॉर्मली शाळेत जायला लागतात. ठीक आहे, या टप्प्यात नवीन गोष्टी तो करायला लागतो, नवीन नवीन शिकतो, नवीन लोकांना भेटतो, तर नवीन गोष्टी करण्याचा त्याला उत्साह असतो. मुलं कल्पक असतात, नवीन खेळ इत्यादी नवीन गोष्टी तयार करतात. त्यांना जर आपण प्रोत्साहन दिलं, मोकळी दिली की हो तू असं खेळू शकतो, ते बघा वेगवेगळ्या वस्तूंनी काहीही खेळतात. खेळणं वेगळं असतं आणि त्याच्यात खेळ हा तो वेगळाच खेळत असतात. तर या गोष्टींना आपण जर प्रोत्साहन दिलं, पालकांनी प्रोत्साहन दिलं, तर त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो. त्यांच्यात एक मी जे करतो आहे ते योग्य आहे असा एक उद्देश, स्वतःमध्ये एक हेतू निर्माण होतो. आणि जर सतत सतत थांबवलं तर त्यांच्यात अपराधीपणाची भावना निर्माण होते, त्यांना गिल्ट फिलिंग अशी येत असते. त्यांना ही या स्टेजमध्ये जी लीडरशिप क्वालिटी आहे ती डेव्हलप होत असते. कारण ते जे नवीन काही करतात आहे, लीडर लोकांचं काय, नवीन काहीतरी करणे, त्याला जर प्रोत्साहन मिळत नाहीये तर त्यांच्यात स्वतःविषयी अपराधीपणा, हीन भावना निर्माण होते. नेक्स्ट स्टेज आहे उद्योगशीलता आणि न्यूनगंड. सेम त्याच पद्धतीचं हे शालेय वय आहे, हे टीनेजकडे जाणारं वय आहे. या वयात मुलं ग्रुपनी काम करायला शिकतात, ग्रुप्स बनतात, फ्रेंड्सचे ग्रुप्स बनतात, वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कात येतात मुलं. आणि शाळेत शिकणे, खेळ, कला या गोष्टींमधून त्यांची कार्यकुशलता वाढते, एकमेकांच्या सोबतीने ते कामं करू लागतात. आणि या वयात जर यश मिळालं त्यांच्या टीचर्सकडून, त्यांच्या केअरगिव्हर कडून त्यांना जर कौतुक मिळालं, प्रोत्साहन मिळालं तर त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो. आणि अपयश आलं किंवा त्यांना त्यांची तुलना झाली, सतत तुलना केल्या गेली तर त्यांच्यात हीन भावना निर्माण होते, न्यूनगंड निर्माण होतो स्वतःविषयी. तर मोस्टली या स्टेजमध्ये टीचर्सचं खूप महत्व आहे, कारण टीचर्स हे सगळं शाळेत घडत असतं आणि टीचर्स ह्या महत्वाच्या असतात. त्यांनी जर प्रोत्साहन दिलं, त्यांनी जर शिकू दिलं तर मुलांमध्ये आत्मविश्वास वाढत जातो. नेक्स्ट स्टेज येते, ही एकदम क्रुशल स्टेज असते, ओळख विरुद्ध भूमिकेचा गोंधळ, आयडेंटिटी वर्सेस रोल कन्फ्युजन. हे किशोर वय आहे, 12 ते 18, 12 ते 19, हे एक किशोर वय आहे, टीनेज आहे. यात अनेक बदल शारीरिक, मानसिक स्तरावर घडत असतात. सगळ्यात महत्त्वाचा किशोर वयांना प्रश्न पडलेला असतो की मी कोण आहे, माझी स्वतःची ओळख काय आहे, मी यांचा मुलगा आहे, या शाळेत शिकतो, हे आहे, याच्यापेक्षा मी कोण आहे, माझी काय आयडेंटिटी आहे. हा दिशा शोधण्याचा काळ असतो. या वयात तुम्ही बघा मुलांमध्ये मी हे बनणार आहे, मला हे करायचंय, मला असं करायचंय, असे अनेक गोष्टी असतात. कारण त्यांना कधी कधी म्हणजे जी काही आजूबाजूची परिस्थिती त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीचे त्यांचे स्वप्न किंवा त्यांची आयडेंटिटी त्यांना बनवायची असते. समजूतदार पाठिंबा मिळाला तर ओळख, त्यांची आयडेंटिटी, त्यांचे मूल्य हे निर्माण होतात, तयार होतात. पण जर त्यांना तो मिळाला नाही तर त्यांना रोल कन्फ्युजन होतं, म्हणजे गोंधळ होतो, भूमिकेचा गोंधळ, की मी कोण आहे, हे सतत त्यांच्या मनात हा प्रश्न असतो आणि हा खूप वर्ष कॅरी फॉरवर्ड होतो वयानुसार.
हे दोन महत्वाचे टप्पे आहे. हे प्रौढावस्थेचे टप्पे आहेत. सहावा आहे आत्मीयता विरुद्ध एकटेपणा. हे तरुण वय असतं. तरुण वयापासून तुमच्या मध्यम वयापर्यंत जाणारा हा काळ असतो. हा नातेसंबंधांचा टप्पा असतो. नाती निर्माण होतात, मैत्री, प्रेम, विवाह हे सगळं या वयात होत असतं. जर नाती योग्य जपली तर जवळीक आणि आत्मीयता वाढते. विश्वास सामंजस्य जमलं तर आत्मीयता वाढते. नाही जमलं तर आयसोलेशन येतं, एकटेपणा येतो. नात्यांमध्ये अपयश मिळालं, आपल्या जोडीदाराकडून अपयश मिळालं तर ती एकाकीपणाची भावना निर्माण होते आणि ती रुजू होत जाते मनात. तसंच त्यानंतरचा काळ असतो उत्पादकता विरुद्ध ठम्मपणा, जे जनरेटिव्हिटी स्टॅग्नेशन. हा मध्यम वयाचा काळ असतो. नॉर्मली लोक सेटल झालेले असतात. या वयात माणसाला वाटतं मी पुढील माझी जी पिढी आहे त्याच्यासाठी मी काय योगदान देऊ शकतो, देतो आहे, समाजासाठी काय काम करू शकतो, स्वतःच्या मुलांचं कशा प्रकारे संगोपन करू शकतो. जर तो त्यात सफल होत असेल, तो योग्य योगदान देऊ शकत असेल तर त्याची उत्पादकता विकसित होते. पण नाही केलं तर स्थैर्य येतं, म्हणजे आयुष्य कुठेच जात नाहीये, थांबलेलं आयुष्य आहे असा त्याला वाटत असतो. तो ठम्मपणा जाणवत असतो की आपलं आयुष्य एकाच ठिकाणी थांबलेलं आहे, आपण काहीच करत नाही आहोत. यानंतरची स्टेज आहे सगळ्यात शेवटची स्टेज, म्हणजे अखंडत्व विरुद्ध निराशा, इंटिग्रिटी वर्सेस डिसअपियर असं म्हणतात इंग्लिशमध्ये. तर ही वृद्धावस्थेचा काळ आहे, 65 नंतरचा काळ. आयुष्य सरलेलं असतं. वृद्ध व्यक्ती आयुष्याकडे मागे वळून बघत असतो. जर त्याला समाधान वाटलं तर अखंडता निर्माण होते, पण खंत वाटली, मी हे करायला हवं होतं, आयुष्यात असंच घडलं, माझं आयुष्य वाया गेलं असं वाटलं तर निराशा येते. माणसाला शेवटच्या वर्षांमध्ये ही निराशा येत असते. जर एखाद्या व्यक्तीने म्हटलं की मी खूप समाधानाने जगलो, ही एक अखंडतेची खूण आहे. तर मित्रांनो, एरिक्सन यांचा सिद्धांत सांगतो, जीवन म्हणजे सतत विकासाचा प्रवास आहे. प्रत्येक टप्प्यातील संघर्ष योग्यपणे हाताळला तर आपलं व्यक्तिमत्व अधिक बळकट होत जातं. प्रत्येक टप्पा आपल्याला काहीतरी शिकवतो, स्वतःकडे आणि इतरांकडे समजूतदारपणे पाहायला मदत करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा.